मिठी नदीवर मुंबई महापालिका आता नवीन पूल बांधणार आहे. नवीन पुलामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागणार आहे. धारावीतील ड्राईव्ह इन थिएटर जवळ उभारण्या हा पूल उभारण्यात येणार आहे. सायन धारावी आणि पश्चिम उपनगरातील वांद्रे यांना जोडणाऱ्या पुलाची पुनर्बांधणी पालिकेकडून केली जाणार आहे.
मुंबई शहरामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेली लोकसंख्या आणि होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता मुंबई महानगरपालिकेने जो मिठी नदीवर जुना पूल आहे तो पाडून नवीन पूल उभारणार असल्याचं लवकरच काम हाती घेणार आहे. सध्या मी याच मिठी नदीवर आहे आणि आपण जर पाहिलं तर मिठी नदीवरील जो हा पूल आहे या पुलावर प्रचंड वाहतूक कोंडी होते. त्यासाठी मुंबई महानगरपालिकेने जे नवीन पूल बांधण्याचं काम लवकरच जे दोन वर्षामध्ये हा पूल देखील उभारणार आहे आणि ते काम देखील हाती घेणार आहे. त्या ह्या पुलासाठी तीनशे तीन कोटी रुपयांचा खर्च देखील येणार असल्याचं मुंबई महानगरपालिकेच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर हा जो मिठी नदीचा जो पूल आहे तो पूल बांधण्यासाठी दोन वर्ष जातील आणि दोन वर्षामध्ये हा नवीन पूल उभारण्यात येणार आहे. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर सध्या या जुन्या पुलाची जी रुंदी आहे ती नऊ पॉईंट तीन मीटर आहे आणि लांबी जी आहे ती एकशे आठ आहे. नवीन पुलाच्या कामानंतर रुंदी ही अठ्ठेचाळीस मीटर होईल. या पुलामुळे बीकेसी, शीव अशा ठिकाणी जाणाऱ्या वाहनांचा जो प्रवास आहे तो सुरळीत आणि सोपा होणार आहे. नव्या पुलाच्या कामासाठी कंत्राटदार देखील निवडण्यात आलेला आहे. पुलाच्या पुनर्बांधणीसाठी तीनशे तीन कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च अपेक्षित आहे आणि हा पूल लवकरच लवकर पाडण्यात येणार आहे. दोन वर्षात या पुलाचं नवीन बांधकाम होणार आहे. त्यामुळे इथे जी वाहतूक कोंडीचा प्रश्न भेडसावत आहे तो प्रश्न लवकरच सुटणार आहे. मुंबई महानगरपालिकेने हे काम आणि हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. लवकरात लवकर मिठी नदीवर आपल्याला नवीन पूल उभारण्यात येणार असल्याचं चित्र पाहायला मिळेल आणि इथले जे नागरिक आहेत, वाहन चालक आहेत, त्यांना जो वाहतूक कोंडीचा प्रश्न वारंवार भेडसावत आहे तो देखील लवकरच मार्गी लागणार आहे. कॅमेरामॅन सतीश कदमसह शिल्पा नरवडे, pudhari news, मुंबई.